मंडळी, सकाळी सकाळी उठायच्या अगोदर, हागून याच्या अगोदर पहिला चहा पोचवाय गेलो फादरला आणि त्या एका फादरच्या मित्रांना. ती काय फवारायला चाललेलं. आणि मुलींनो, तुम्हाला जर कोण लय टेन्शन असतं तर ही बघा औषध आमच्यातर्फे फ्री देण्यात येईल तुम्हाला. प्या आणि एकदम चिल करा. इकडे सगळं फवारणीचं काम चालू होतं. ते झालं की आपण उरकून बिरकून सरळ सातारचा रस्ता धरला. इकडे करण भाऊचं काहीतरी काम होतं. करण भाऊचं काहीतरी असलं सात बारा नाव करायचं होतं बहुतेक, तसलं काहीतरी कचेरीत कोर्ट कचेरीचा सात बाराचं काहीतरी आल्याला बहुतेक. ती शेट लोक आहे, ती काय बोलायचं नाही त्यांना आपल्याला. मग आपला बेस्ट फ्रेंड, आपला मोठा भाऊ भेटला सौरभ. सौरभच्या घरी आलो. एकदा आपला रॉयल, रॉयल आपल्या रॉयल स्वागत केलं मस्तपैकी. रॉयल आपलं क्यूट लिटल घर आहे. मग आपण काकूने आपल्याला भात वगैरे खायला दिला. मग ते ॲनिमे बघत बघत, सोलो लेवलिंग फायटिंग वगैरे बघत बघत आम्ही मस्तपैकी निवांत जेवलं गेलं. मग आज रॉयलला त्यांच्या मावशीच्या घरी जायचं होतं. मग मावशीला आम्ही त्याला अलविदा केलं. खूप मिस केलं करणार भाऊ तुला आपण. रॉयल, तू कधी भेटतोय आता परत काय माहीत. परत घेतली भाऊ, परत खाल्ली, एनर्जी घेतली पाहिजे. स्वीट काहीतरी जेवण झाल्यावर खाल्लं पाहिजे ना. ते स्वीट खाल्लं बिल्लं ओकेमध्ये. मग सौरभ आपल्याला सोडायला आला हायवेला. हायवेला तिथून पुढं सौरभचं काय काम असेल तिकडे गेला. आपण आलो इकडे हायवेला आणि ह्या पुरी काय थांबली ते काय कळं ना बाबा. मस्त पैकी घरकड्यात आलो, मस्त निवांत चिल्स टाईम केला, काम वगैरे केलं. आणि काय आपल्याला काम धंदा नाही, काय नाही, नल्ला बेरोजगार. कोणीतरी नोकरी द्या यार मला काहीतरी. असलं बसलं एस्थेटिक फोटो काढत बसलो. मग नवीन नवीन दाखवली पाहिजे.